एक एक मत महत्वाचं आहे. त्याच्यामुळे जे कोण बाहेर असतील सगळ्यांना तुम्ही इथं आवर्जून आणा. फक्त जे पलीकडचे आहेत त्यांना इथं आणू नका.
नाही नाही, पलीकडले नाही, जे आपले आहेत तेच.
आपले जे मतदार आहेत त्यांनाच इथं आणा, नाहीतर सगळं उलट व्हायचं.
नाही, आपले आहेत तेच.
पण आपले असतील किंवा मित्र पक्षाचे जर कोण मतदार असतील, शिवसेना काँग्रेसचे मानणारे जर कोण असतील, कोणी महाविकास आघाडीचा जर तिथं मतदार असेल त्याला आपल्याला इथं आणायचंय, त्यांचं मत करून घ्यायचंय. 5 वर्षातून एकदा ही संधी येते, ते त्यांना करावं लागेल आणि तुम्हाला पण तेवढे कष्ट घ्यावे लागतील. निवांत राहून चालणार नाही, गहाळ राहून चालणार नाही, कारण ही ग्रामपंचायत सारखी निवडणूक होणार आहे. आज शेवटी सगळी ताकद, जेवढी तेवढी ताकद मलिदा गँगमध्ये आहे ते लावणार आहे. त्यांना माहिती सगळी ताकद ते लावणार आहे. उद्या आपण जिंकल्यावर त्यांचा मलिदा बंद होणार आहे हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी जास्त काळजी घेतली पाहिजे आता. आणि विधानसभा जर आपल्याकडे आली तर मग इथून पुढे जे काही संस्था आहेत सगळे ते आपल्यासाठी सोपे जातील. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, कारखाना, दूध संघ, नगरपालिका, जे काही खरेदी विक्री संघ, बँक, सगळे सोपे जातील. पण इथं सगळ्यात जास्त कष्ट आपल्याला घ्यावे लागतील आता विधानसभेसाठी. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम तर केलंच आहे, त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो. तसंच काम आपल्याला विधानसभेला करायचं आहे आणि इथून पुढे जे काही निवडणुका येतील तिथं आपल्याला हे काम करायचंय, करून दाखवायचंय. खरं तर आभार दौऱ्यामध्ये आभार मानला तुमचा. स्वाभिमान यात्रेला आपण तिथं आलेलो, तिथं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की पवार साहेबांच्या स्वाभिमानाचा हा प्रश्न आहे आणि पवार साहेब स्वाभिमानासाठी लढतायत. गणपती मंडळात त्यावेळेला लई लोक होती, महिला पण तिथं खूप जास्त होते, बहिणी आपले सगळे. तेव्हा सगळ्यांना सांगितलं की आपण पवार साहेबांच्या स्वाभिमानासाठी लढतोय. आज पण ती तशीच लढाई आहे आणि फक्त साहेबांच्या स्वाभिमानासाठी नाही, शेवटी बारामतीमध्ये पवार साहेबांना हरवण्यासाठी या भाजपच्या लोकांनी भरपूर प्रयत्न केले.